Good morning. नवीन ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता आपल्याला मटकीला मोड आणायचे आहे, त्यासाठी मी मठ घेतले आणि ते पाण्यामध्ये टाकणार आहे आणि बारा तास ते पाण्यामध्ये ठेवणार आहे. आता या मटकीमध्ये आपण पाणी टाकलेले आहे आणि ती आज सकाळी भिजू घातली ना तर संध्याकाळपर्यंत पाण्यात ठेवायची आणि नंतर आपण सुती कापडामध्ये बांधून ती त्याला मोड आणण्यासाठी रात्र सकाळ परत सकाळपर्यंत ठेवून द्यायची, म्हणजे छान मोड येतात आणि झाकून ठेवून देऊ. तरी मी चहा उकळण्यासाठी ठेवलेला आहे. कमी गॅसवर उकळला की छान लागतो चहा. काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगा करण्यासाठी इथे खोबरं घेतले, हरभऱ्याची डाळ, लाल मिरच्या, शेंगदाणे, लसूण, अद्रक आणि धने, का भाजलेले कांदे आणि हे मसाला आता आपण तळून घेणार आहे. मसाला आता तळून घेतलेला आहे. आता थंड झाल्यानंतर आपण तो बारीक करून घेऊ मिक्सरला. हे आमच्या घरच्या शेवग्याच्या शेंगा आहे, त्या आता आपण बारीक कापून घेऊ, छोटे छोटे तुकडे करून पाण्यात टाकून देऊ धुवायला.
इकडे ना गायांना चारा नव्हता म्हणून मग ते गायांकडे आले. तर मग आता मकाची कुटी काढून घेतली. गायांना चारा नव्हता तर थोडी थोडी करून संपली आता मकाची कुटी काढून.
आता ही शेवटची कवळी आहे, त्याची पण शेवटी कुटी काढून घेऊ आणि कुटी मशीन बंद करून टाकू. आता आपली कुटी काढून झालेली आहे.
आता ही एवढी कुटी झालेली गायांना, तर आता ही कुटी टाकून घ्यायची गायांना.
आता आपण गायांना ना खाद्य भिजू घालू. कांडी खाद्य आहे
कुटी टाकली त्यानंतर आहे ना खाद्य भिजवून घेऊ गायांसाठी.
ही टाकू आणि ही बारली ना गायांना आणलेली ती बारली टाकायची, दोन्ही एकत्र भिजवायचे.
कालोडींसाठी वेगळं खाद्य असतं आणि दुधाच्या गायींसाठी वेगळं खाद्य असतं. गायींसाठी कांडी खाद्य आणि बारलीचं असतं आणि कालोडींसाठी पेंड असते, त्यामध्ये पाणी टाकून भिजवलं की मग गाया चांगलं खाता.
या दोन्ही खाद्यांमध्ये पाणी टाकून भिजवायला टाकून द्यायचे. आता इथे भाजीला उकळी आलेली आहे आणि अक्का आहे ना पोरींना ना चहा चपाती देते. अक्का राहू दे, आता मी करते. इथं रेग्युलर वापरणार वापरतो ना आम्ही जे कपडे दररोज, ते कपडे इथं मशीनला टाकलेले आहे. आणि मुलींचे शाळेचे कपडे, आमच्या भाऊंचे कपडे आणि सरांचे कपडे, माझ्या दादाचे कपडे, ते सगळं मी आता हाताने धुणार आहे. कारण की दहा वाजता लाईट जर आली ना व्होल्टेज पुरत नाही, म्हणजे धुणं पटपट होऊन जातं वॉशिंग मशीनमध्ये टाकल्यानंतर. तर आता बारा मिनटानंतर आहे ना, बाराच मिनटं राहिले, बारा मिनटानंतर आहे ना धुणं काढून घेऊन सुकवायला टाकून देऊ. असं आभाळ आलेलं आहे ना, त्याच्यामुळं कपडे लवकर सुकणार नाही ना, म्हणून हाताने धुणार आहे आणि मशीनमधले कपडे इथं बाहेर वडणीवर टाकून देणार आहे. इथे आलेली आहे.
दुधाची गाडी आलेली आहे आणि आता अक्का गेलेला आहे दूध घालायला. आमची सानू पण आलेली आहे त्यांचं दूध घालण्यासाठी, कारण तिचे मम्मी पप्पा गेलेले आहे त्यांच्या बाळाला दवाखान्यात घेऊन. नाही, ब- कळमकर भाऊ आहे ना आमचे ना ट्रॅक्टरची सर्व्हिसिंग करायला आलेले आहे बरं का. आमचा ट्रॅक्टर नुसता गरम होतो, त्याच्यामुळं बागाचा फवारा थांबलेला आहे. त्यांची चालू आहे सर्व्हिसिंग. आता धुणं धुवून झालेलं आहे. आता गायांना पाणी दाखवून खाद्य खाद्य दिले आणि पाणी दाखवले. आता काही गाय राहिले त्यांना पाणी दाखवू. तर सकाळी जी आपण कुटी केलेली होती ना, ती सगळ्या गायांना एक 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 टोकर टाकून देऊ आता. म्हणजे आता त्या चार वाजेपर्यंत निवांत बसतील चारा खाऊन. आता आपल्या गाया पाणी पिऊन मस्तपैकी चारा खात आहे.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.